लोकलमधून पडल्यामुळे गेल्या तीन वर्षात तब्बल सात हजार पाचशे पासष्ट प्रवाशांचा मृत्यू झालाय. या पार्श्वभूमीवर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना रेल्वे प्रशासनाला देण्यात आल्याचं परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी बुधवारी विधानसभेत सांगितलं. खासगी कार्यालयांच्या वेळा बदलण्यासाठी कृतीगट स्थापन करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. मुंब्र्यामध्ये अलीकडे झालेल्या अपघाताबाबत अतुल भातखळकर, नाना पटोले यांनी या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडलेली होती आणि त्यावर रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य असल्याचं परिवहन मंत्र्यांनी सांगितलं.
खाजगी आस्थापना सुद्धा मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. आपण आपल्या कर्मचाऱ्यांना सांगितलेलं आहे की अर्धा एक तास जरी तुम्ही उशिरा आलात तरी नंतर पाचच्या ऐवजी सहा किंवा सहाच्या ऐवजी साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही ऑफिसची वेळ तुम्हाला वाढवून देण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांची संख्या कमी होते का त्या वेळेवर, याचा सुद्धा विचार सरकारनं केला आणि तशा प्रकारचा निकष लावलेला आहे. खाजगी आस्थापनांच्या बाबतीत निश्चितपणे त्यांनी जी सूचना मांडलेली आहे, आपल्याला एक खाजगी आस्थापनांच्या सेवे सेवा जे वेळ आहे त्यांचे ते बदली करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करावी लागेल आणि अतिशय चांगली जी सूचना आहे त्यांच्या चूक सूचनांची अंमलबजावणी करण्यात येईल.
Zee चोवीस तास.